साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हरिपाठातला 22वी हरिपाठातली ओवी बघतोय. काळ वेळ नाम उच्चारित नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्य नैमनामी प्राणी दुर्लभ, लक्ष्मीवल्लभ तयाजवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्तीचारी घरी त्याच्या. हरिविण जन्म नको जन्म तो नरकची पैजाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आज आपण भगवंताचे खूप धन्यवाद, खूप आभार मानले पाहिजेत की आपल्याकडे ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ आहे, आपल्याकडं वाणी आहे की ज्यांनी आपण नाम घेऊ शकतोय आणि नाम घ्यायची बुद्धी होतीये, हे सुद्धा खूप अतर्क्य आहे. तेव्हा आता आपण ज्ञानेश्वरीचा प्रस्तावनेचा पुढचा भाग बघूया. जीवाचे स्वरूप हा भाग आपण आता बघतोय. ज्याप्रमाणे सूर्यातून अनेक किरणे प्रकट होतात, त्याप्रमाणे भगवंतातून अनेक जीव निर्माण होतात. वास्तविक पाहता परमात्मा हा प्रेम स्वरूप आहे, परंतु या प्रेमाचा अनुभव घेण्यासाठी तो जीवन रूपाने प्रकटलेला आहे. मातेच्या स्तनामध्ये दूध सामावलेले असते, परंतु त्या दुधाची गोडी बाळ चाखत असते. त्याप्रमाणे जीव हा भगवंताच्या प्रेमाचा आनंद घेत असतो. जीवाच्या मूळ स्वरूपाचा विचार केला तर ते अनुभव घेण्याचे एक महत्त्वाचे माध्यम आहे.
जीव हा चांगला अनुभव घेत असतो आणि वाईटही अनुभव घेत असतो. एखाद्या आरशासमोर चांगली वस्तू धरली तर त्याचे चांगले प्रतिबिंब दिसू लागते, वाईट वस्तू धरली तर वाईट प्रतिबिंब दिसू लागते. याप्रमाणेच जीवाची स्थिती आहे. उत्तमतम अनुभव कसे प्राप्त होऊ शकतील याचा विचार संत ज्ञानेश्वर महाराजांनी अखिल जीवमात्रांना सांगितला आहे. जीवाचा सर्वश्रेष्ठ अनुभव म्हणजे परमेश्वराचे प्रेम होय. हा उच्चतम अनुभव आहे. अनुभव जीवच घेऊ शकतो. आत्मा माऊली. पुरातन काळापासून अनेक संत महंतांनी आपल्या उपास्याला विविध रूपात पाहिले आहे. कोणी आपल्या उपास्य देवतेला पिता मानले, कोणी पती मानले, कोणी एकनिष्ठ भावाने त्याची सेवा केली, कोणी सखा मानले, कोणी स्वामी मानले, कोणी देवाला प्रियकर मानले. संत नामदेव व संत ज्ञानदेव यांनी आपल्या उपास्य देवतेला माऊली रूपामध्ये पाहिले. माऊली रूपात पाहिल्यामुळे त्यांच्या मनातली सारी भीती नाहीशी झाली. बाळ जसे आपल्या आईजवळ सातत्याने खेळत असते तसे संत हे देवा बरोबर सदैव प्रेमाचा खेळ खेळत असतात. संत ज्ञानदेवांना आत्मा माऊली रूपात भेटला, त्यामुळे अवघड परमार्थ सोपा झाला. ब्रह्मज्ञानाची प्राप्ती करून देणाऱ्या गुरूंनाही त्यांनी माऊली म्हटले. गुरु माऊलीचा महिमा त्यांनी अपरंपार गायला आहे. त्यांना ब्रह्मविद्या देखील माऊलीच वाटते. श्रुतीलाही त्यांनी माऊली मानले. आत्मा माऊली, गुरु माऊली, श्रुती माऊली, गीता माऊली असा माऊलीचा भाव त्यांच्या मनोमनी फुललेला आहे. त्यांनी श्रोत्यांनाही माऊली म्हटले आहे. याचे कारण म्हणजे भगवंताच्या प्रेमातून प्रेमासाठी विश्व निर्माण झाले आहे याची जाणीव संत ज्ञानेश्वरांना झालेली होती. तसेच स्वतःच्या आईचे प्रेम त्यांना लाभलेले नव्हते, परंतु आईच्या हृदयात प्रेम निर्माण करणाऱ्या भगवंताचे प्रेम मातेच्या रूपात त्यांना लाभले होते. संत ज्ञानेश्वरांचे हृदय अत्यंत भावकोमल होते, त्यामुळे त्यांना विश्व माऊलीच्या प्रेमाची सातत्याने जाणीव होत होती. आईचे लक्ष जसे सदैव बाळाकडे लागलेले असते तसे विश्व माऊलीचे लक्ष सदैव आपल्याकडे आहे याची त्यांना पूर्ण जाणीव झाली होती. आपण देवावर प्रेम करतो हा विचार त्यांच्या मनातून नाहीसा होत नव्हता, नाहीसा झाला होता.
आपण देवावर प्रेम करतो हा विचार त्यांच्या मनातून नाहीसा झाला होता आणि विश्वमातेच्या आपण विश्वमातेच्याच प्रेमाने विश्व जिवंत असून त्याचे सर्व व्यवहार त्यांच्याच प्रेमामुळे चालतात हे त्यांनी समजून घेतले. तसेच संत नामदेवांचे सानिध्य लाभले, त्यामुळे त्यांनी वत्सल भक्ती जाणली. मिलनातील आनंद आणि विरहातील मिलन याची जाणीव त्यांना झाली. विठाई माऊली ही कृपेची सावली आहे हे त्यांनी ओळखलं. निर्गुण प्रेमाबरोबर सगुण भक्तीचे विलक्षण वत्सल प्रेम त्यांनी अनुभवले. हे माऊलीचे प्रेम माऊलीच्या शब्दानेच ज्ञानेश्वरींनी सांगितल्यामुळे लोक त्यांना माऊली म्हणू लागले. माऊलीची उकल आज आपण पाहिली आणि खरोखरच किती प्रवास आपल्याला उलगडून वाचता येतोय. खूप आपले सर्वांचेच भाग्य आहे की आपल्या हातात हा ज्ञानेश्वरी ग्रंथ आला आहे. आणि आपण उद्या पंचम पुरुषार्थ भक्ती हा भाग उद्या बघणार आहोत. त्याआधी आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. माऊली, तुमचं हे जे 19,000चं दान आहे ते आम्हाला रोज थोडं थोडं चाटण आम्ही चाटणार आहोत आणि आमच्या जीवनाला तुमचा आशीर्वाद रोज लाभणार आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.